नमस्कार बाळांनो, आज आपण गुणाकार पाहणार आहोत. जर संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल तर त्याचा गुणाकार कसा करायचा हे आपण पाहणार आहोत. जर संख्येच्या एकक स्थानी शून्य आला असेल तर खूपच सोप्या पद्धतीने आपल्याला गुणाकार करता येतो. अतिशय सोपा गुणाकार आहे हा. तर आपण ते पाहूया. आता बघा, चार गुणुले पन्नास, तर पन्नासमध्ये हा शून्य आहे, तर हा शून्य सोडायचा. आपण काय करायचं, चार गुणुले पाच करायचं, म्हणजे किती, चारा पंचे वीस, आणि हा पुढचा शून्य आहे ना तसाच इथं उचलून ठेवायचा. आता बघा, सहा गुणुले वीस, तर हा शून्य सोडायचा आणि सहा गुणुले दोन करायचं, साई दुनी बारा, आणि ह्या वरचा शून्य परत तसाच लिहायचा, म्हणजे किती आले उत्तर, एकशे वीस आलं. आता इथं बघा, सत्तर गुणुले दहा, आता या पण संख्येमध्ये एकक स्थानी शून्य आलेलं आहे आणि या संख्येमध्ये सुद्धा एकक स्थानी शून्य आलेलं आहे, तर दोन्ही ठिकाणचे शून्य हे धरायचे नाहीत, सोडायचे, आणि काय करायचं, फक्त दशकाचा गुणाकार करायचा, या संख्येतल्या दशकाचा आणि या संख्येतल्या दशकाचा, म्हणजे सात एके सात, आणि ही एक शून्य आणि ही एक शून्य, या दोन्ही शून्य उचलून इथं लिहायच्या, म्हणजे उत्तर किती आलं, सातशे. एक आणि दोन शून्य, या दोन शून्य इथं तशा समोर ठेवायच्या. आता इथं पुढं पहा, वीस गुणुले वीस, मग इथं पण तसंच करायचं, शून्य सोडायची आणि संख्ये संख्येचा गुणाकार करायचा, म्हणजे दोन गुणुले दोन करायचं. दोन गुणुले दोन किती येते, चार आलं, आणि ह्या किती शून्य आहेत, एक दोन, एक दोन, वीस गुणुले वीस, उत्तर किती आलं, चारशे. आता पुढे पाहू, पहा, चाळीस गुणुले वीस, तर काय करायचं, चार दुनी आठ आणि एक दोन, ह्या दोन शून्य तशाच पुढे लिहायच्या. पहा किती सोपा आहे हा गुणाकार. आता इथं पहा, चाळीस गुणुले पाच, चाळीस गुणुले पाच, तर किती, चारा पंचे वीस. आता इथं शून्य आहे का, नाही, इथं आहे तेवढी एक इथं लिहायची. चाळीस गुणुले पाच, उत्तर आलं दोनशे. सरावासाठी काही गणिते देत आहे, ते तुम्ही सोडवा. पहा, चाळीस गुणुले चाळीस, वीस गुणुले ऐंशी, दहा गुणुले दहा, सहा गुणुले चाळीस, नव्वद गुणुले दहा, पन्नास गुणुले तीस, सात गुणुले वीस, सत्तर गुणुले दहा, पन्नास गुणुले सात, ऐंशी गुणुले तीन, पन्नास गुणुले वीस, तीस गुणुले तीस गुणुले पाच, सात गुणुले ऐंशी, आठ गुणुले वीस.